राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आपण विद्यालयामध्ये समारंभपूर्वक साजरी करीत आहोत. या कार्यक्रमाचं संयोजन आपल्या विद्यालयातील इयत्ता सातवी क आणि इयत्ता सातवी ड या वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेलं आहे. यानंतर इयत्ता सातवी ड वर्गातील विद्यार्थिनी कुमारी सिद्धी चौगुले यांच्याकडे मी या कार्यक्रमाचे सूत्र सोपवितो.
तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, जय जवान जय किसान. सर्वांना महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व अध्यापक, अध्यापिका आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज वार गुरुवार, दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी यांची जयंती आहे. आज आपल्या प्रशालेमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती समारंभपूर्वक साजरी करीत आहोत. या समारंभासाठी प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्रुत पी एम कांबळे सर व उपमुख्याध्यापक श्रुत एस डी चौगुले सर व पर्यवेक्षक S S T Kondigire sir व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचे मी आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करते. या समारंभाचे प्रमुख वक्ते सातवी क वर्गातील अरमान मुजावर व समारंभाच्या अध्यक्षा सातवी क वर्गातील जान्हवी जेऊर याही व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचेही आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत. समारंभासाठी उपस्थित सर्व विद्यालयातील अध्यापक, अध्यापिका व शिक्षकेतर सेवक यांचेही विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत. विद्यार्थी विद्यार्थिनींनो, तुम्हीही मोठ्या उत्साहाने समारंभासाठी उपस्थित आहात, त्यासाठी तुमचेही हार्दिक स्वागत. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, व्यासपीठावर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांची पुण्यप्रतिमा ठेवण्यात आलेली आहे. कार्यक्रम कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, अध्यक्षा व व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी पुण्यप्रतिमांना पुष्पहार अर्पण करावा.
आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. धरती पे लड़ी तूने अजब ढंग की लड़ाई, दागी न कहीं तोप न बंदूक चलाई. दुश्मन के किले पर भी न की तूने चढ़ाई, वाह रे फकीर खूब करामात दिखाई. चुटकी में दुश्मनों को दिया देश से निकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम. शतरंज बिछा कर यहाँ बैठा था जमाना, लगता था कि मुश्किल है फिरंगी को हराना. टक्कर थी बड़ी जोर की दुश्मन भी था ताना, पर तू भी था बापू बड़ा उस्ताद पुराना. मारा वो कस के दाव की उल्टी सभी की चाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम. जग में कोई जिया है तो बापू तू ही जिया, तूने वतन की राह पे सब कुछ लुटा दिया. मांगा ना कोई तख्त ना तो ताज भी दिया, अमृत दिया सभी को मगर खुद जहर पिया. जिस दिन तेरी चिता जली रोया था महाकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम. धन्यवाद.
दिला जगाला मंत्र, सत्यमेव जयतेचा दिला जगाला मंत्र, स्वदेशीचा नारवला नारा चालवले चरखा यंत्र, स्वदेशीचा नारा चालवले चरखा यंत्र. अहिंसतेचे मार्ग हेच अमोघ शस्त्र, अहिंसतेचे मार्ग हेच अमोघ शस्त्र, मिळवून दिला खरा मानवतेचे स्वातंत्र्य, मानवतेचे स्वातंत्र्य. सर्वप्रथम गांधीजी यांच्या पावन स्मृतीस माझे विनम्र अभिवादन व येथे उपस्थित सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडून गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
गा महात्मा गांधी हे केवळ भारतीय लढ्यातील एक व्यक्तिमत्वच नव्हते, तर दिशादर्शक विचारांचे खाण सुद्धा होते. असे विचार जे केवळ भारतावरच नाही तर संपूर्ण जगावर प्रभुत्व गाजवत आहेत. ते नेहमी म्हणायचे, तुम्ही मला कैद करू शकता, माझे छळ करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या विचारांचे काय, ते तुम्ही कधीच नष्ट करू शकणार नाही. अशी प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या महात्मा गांधीजींनी सत्य आणि अहिंसतेच्या बळावर स्वातंत्र्यप्राप्तीचा मार्ग प्रकाशमान केला. त्यांनी संपूर्ण विश्वाला सत्य, अहिंसता, समता, सहिष्णुता याची शिकवण दिली. राष्ट्राच्या सर्वांगीण जडणघडणीत त्यां त्यांचा बहुमोल असा योगदान होता. म्हणूनच तर आज त्यांना राष्ट्रपिता या नावाने गौरवले जाते. अशा स्वातंत्र्य लढ्या स्वा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील या धुरंधर सेनापतीचा जन्म गुजरात येथील आजच्या गुजरात येथील पोर पोरबंदर येथे पिता करमचंद आणि माता पुतळाबाई यांच्या पोटी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली झाला. त्यांचे प्रारंभिक शिक्षण भारतातच झाले. पुढे ते पुढचे शिक्षण घेण्यासाठी ते लंडनला गेले. तेथे त्यांनी कायद्याची पदवी मिळवली व पुढे ते भारतात परतले. भारतात असताना महात्मा गांधी यांना आफ्रिकेत वकिली करण्यासाठीचा प्रस्ताव मिळाला होता. त्यासाठी ते दक्षिण आफ्रिकेत गेले होते, परंतु तेथेही त्यांना काळे गोरे या भेदभावाचा सामना करावा लागला. एकदा गांधीजी रेल्वे डब्यातून प्रवास करत असताना एक गोरा इंग्रज अधिकारी तिथे आला आणि त्यांना म्हणाला की तुम्ही तुमचे तिकीट दाखवा. तेव्हा गांधीजींनी रिझर्वेशन असलेले तिकीट त्यांना दाखवले होते, परंतु गांधीजी हे सावळे होते म्हणून त्यांना डब्याच्या बाहेर हाकलून दिलं. त्यांची डब्यातली बॅगसुद्धा बाहेर फेकून दिलं. या अपमानाचा डॉ या अपमानाचा गांधीजींना प्रचंड राग आला. त्यांनी तिथेच ठरवले की जसे या इंग्रज अधिकाऱ्याने मला डब्याच्या बाहेर हाकललं, तसंच या इंग्रज अधिकाऱ्यांना मी माझ्या देशाबाहेर हाकलल्याशिवाय शांत बसणार नाही. सर्वप्रथम त्यांनी आफ्रिके दक्षिण आफ्रिकेतील काळ्या लोकांना हक्क आणि सन्मान मिळवून दिला. पुढे तिने मायदेशी भारतात परतले. येथेही इंग्रजांच्या इंग्रजांच्या अत्याचाराने धमाकूळ गाजवला होता. शेतकऱ्यांवर कर लादले गेले होते. कर न भरणाऱ्या शेतकऱ्यांना चाबकाने मारून त्यांचा छळ केला जात होता. त्यासाठी गांधीजींनी बिहारमध्ये चंपारण्य सत्याग्रह केले. या सत्याग्रहाने ब्रिटिश सरकार हादरून गेले. परंतु त्यांनी गांधीजींनी लोकमान्य टिळक यांच्या मृत्यूनंतरही हे सत्याग्रह दहा वर्ष चालवले. हे हे सत्याग्रह करत असताना त्यांना अटक झालं. ते दहा वर्ष जेलमध्ये कैद होते. परंतु गांधीजींच्या निग्रहापुढे शेवटी इंग्रजांना झुकावंच लागलं. मंडळी, राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली हे माहीत आहे का तुम्हाला? तर चार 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 जून एकोणीसशे बेचाळीस साली सिंगापूर येथून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीयांसाठी एक संदेश लिहिला होता. त्या संदेशात गांधीजींचे उल्लेख राष्ट्रपिता म्हणून केले होते. म्हणूनच आज त्यांना भारतभर राष्ट्रपिता या नावाने गौरवले जाते. मंडळी, त्यावेळी काहीच अर्थ उरणार नाही जेव्हा या स्वातंत्र्याचा उपयोग चुकांवर चुका करण्यासाठी होईल. त्यावेळी काहीच अर्थ उरणार नाही जेव्हा या स्वातंत्र्याचा उपयोग चुकांवर चुका करण्यासाठी होईल. आज मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी दिलेश्वराच्या पायावर लोटांगण घालण्यासाठी चढाओढ लागलेली दिसत आहे. म्हणूनच उद्दलिप्त भावनाने माझ्यासारखा भारताचा नागरिक म्हणेल, गांधीजी की देश में गधे घोड़े की वेश में, गांधीजी की देश में गधे घोड़े की वेश में, घोड़े को मिल नहीं रही रजा है, घोड़े को मिल नहीं रही रजा है. गांधीजींच्या या अतुलनीय बलिदान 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 देणाऱ्या गांधीजींना माझे कोटी कोटी वंदन. व वाणीला विराम देताना मी एवढंच म्हणेन की दुनिया का हर इंसान गांधी हो जाए, दुनिया का हर इंसान गांधी हो जाए तो दुनिया की सारी समस्या आधी हो जाए, दुनिया की सारी समस्या आधी हो जाए. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.